जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण VN या ॲप्लिकेशनमधून व्हिडिओ एडिटिंग शिकणार आहोत. तर मित्रांनो, VN या ॲप्लिकेशनमधून फक्त आपल्याला टेम्पलेट ॲड करायचे आहे. टेम्पलेट ॲड केल्यानंतर आपला जे व्हिडिओ आहे ते ॲटोमॅटिक तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, त्यासाठी फक्त आपल्याला एक फोटो ॲड करायची गरज असते. तर मित्रांनो, ही व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो 2025वर राहणार आहे, ॲटिट्यूड व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण जो प्री व्हिडिओ आहे ते एकदा लगेच पाहून घेऊया. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे सुद्धा आपण पाहायला सुरुवात करून घेऊया.
2024 हे माझ्या पराभवाचं शेवटचं वर्ष होतं. 2025 हे माझ्या विजयाचं पहिलं वर्ष असेल.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ राहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण एका क्लिकमध्ये एडिट करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघायचा आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता VN ॲप्लिकेशनमधून असा व्हिडिओ एडिट कसा करायचा हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, आपल्याला VN application open करायचे आहे. VN application open केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला वरती 3 डॉटच्या साईडला स्कॅनर ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या स्कॅनर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, VN कोडच्या साईडला आपल्याला एक गॅलरीचे ऑप्शन पाहायला मिळेल, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक कोड दिलेला आहे, ते कोड आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. कोड घेतल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर खाली तुम्हाला यूज टेम्पलेट पाहायला मिळत आहे, तर आपल्याला डाउनलोड टेम्पलेट पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला यूज टेम्पलेट ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे यूज टेम्पलेटवर. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक कोणताही फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, मी एक फोटो इथे घेऊन घेतो. बघा, हा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर इथे रिप्लेसवर क्लिक करायचे आहे. रिप्लेसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळत आहे, ते शेअरवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. तर मित्रांनो बघा की हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, जे मी तुम्हाला स्कॅनर दिलेले आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळत असेल तर मित्रांनो तिथून आपल्याला स्क्रीनशॉट मारून आपल्याला ते यूज करायचे आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.